इथं नीट. हां, बोल रे.
नमस्कार, माझे नाव जयेश दिलीप गायकर. मी आता चौथी शिकत आहे. आम्ही चौथीची मुले तुम्हाला नाटक सादरी करून दाखवत आहे. नाटकाचे नाव पाणी रे पाणी. सरपंच स्मृती.
नमस्कार.
शाळेत जाणारी मुली इशिका आणि दीपाली.
नमस्कार.
पाईपलाईन फोडणारे निधी आणि पूर्वेश.
नमस्कार.
ग्रामपंचायत सदस्य यज्ञ आणि दीपिका.
नमस्कार.
कपडे धुणारे दोन मुली स्मृती या सृष्टी आणि कनिष्का.
नमस्कार.
मित्रांनो, तर आता नाटकाला सुरुवात होत आहे.
अगं, कपडे धुवायचे भरपूर आहेत, पण नळाला पाणीच नाही. अरे बापरे, एवढं पाणी, चल धुवून घेऊ. अरे काकू, एवढे पाणी वाया चाललंय, मला काय करायचे? नळ तर बंद करा. आम्हाला भरपूर पाणी लागेल, तुम्हाला काय करायचं? अरे, नळ तर चालूच आहे, चला बंद करूया. अरे, तरी पण पाणी गळतंय, चला आईला सांगूया. चला आता आपण दगड दगड.
हा, चल. अरे बापरे, एवढा मोठा पाईप, चल फोडूया. अरे बापरे, एवढा पाणी.
पाणी रे पाणी, पाणी रे पाणी.
अरे बापरे, आपण एवढे भिजलो. आईने बघितलं तर मारेल. चल पटकन.
तर मित्रांनो, एवढं पाणी वाया चाललंय. आपण एवढं पाणी वाया घालवलं तर पुढे काय होईल ते सांगता येत नाही.
कर हां.
हो सरपंच बाई, पाणी वाया जातोय. तो तो काय इथं पाईप फोडून टाकलंय.
हो हो, आपण विचार करूया, त्याला दुरुस्त करूया. चला.
अरे बापरे बाप, एवढा गळा सुकलाय.
हा, हे पाणी प्यायचं का? पण हे गटाराचं पाणी आहे.
तर मित्रांनो, सर्व पाणी संपल्यावर आपल्यावर अशी अवस्था येईल हे सांगता येत नाही. पाणी रे पाणी, पाणी पाणी, पाणी रे पाणी, पाणी रे पाणी.
गरज काळाची, बचत पाण्याची.
पाण्याचे संरक्षण, धरतीचे रक्षण.
पाणी वाचवा, जीवन वाचवा.
बचत पाण्याची, गरज कालाची.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
धन्यवाद.